सिद्धेश्वर शाळेत बालदिंडीचे आयोजन. कुमठे येथील श्री सिद्धेश्वर पूर्व प्राथमिक शाळेत आषाढी एकादशीनिमित्त बालदिंडी पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. प्रारंभी उपस्थित पालकांच्या हस्ते पालखीचे पूजन करून विठ्ठल नामांचा जयघोष करण्यात आला. सर्व विद्यार्थ्यांनी विविध वेशभूषा करून विठ्ठल भक्ती गीतांवर नृत्य सादर करून उपस्थित पालकांची मने जिंकली. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरिओम विठ्ठला या गजरात निघालेल्या पालखी दिंडीने शालेय परिसर विठ्ठलमय झाले. या दिंडी सोहळ्यात माता पालकही सहभागी होऊन फुगडी खेळण्याचा आनंद घेतला. शेवटी विठ्ठल नामाचा जयघोष करत खाऊ वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षकांनी परिश्रम घेतले.